तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता गाय गोठा अनुदान योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत आता दोन ते सहा गुरे याकरिता सत्याहत्तर हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये अनुदान देण्यात येत आहे. तसेच सहा ते बारा गुरांसाठी दुप्पट आणि अठरापेक्षा जास्त गुरांसाठी तीनपट अनुदान देण्यात येते. जेवढे तुमच्यापाशी गाय जास्ती असतील तर तेवढे जास्ती अनुदान तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर याचा जो काही कामाचा प्रकार, त्यानंतर इथं जनावराचा गोठा बांधणे दोन ते सहा गुरेकरिता अनुदान, जे की तुम्हाला इथं मजुरी रक्कम दिलेला आहे, साहित्य रक्कम दिलेला आहे, एकूण रक्कम दिलेला आहे, मनुष्य दिन दिलेला आहे, त्यानंतर इथं प्रमाण दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला मजुरी जी आहे इथं तुम्हाला देण्यात आलेली आहे छतास छताविरहित, त्यानंतर छतासह यामध्ये पहिलं जे आहे बेचाळीसशे सोळा रुपये, त्यानंतर इथं साहित्यसोबत जे आहे एक्केचाळीस हजार एकशे सात, त्यानंतर एकूण जे रक्कम होती दोन्ही याची कॅल्क्युलेशन, त्याचप्रमाणे याची जी काही एकूण रक्कम तुम्हाला इथं पंचेचाळीस हजार तीनशे तेवीस, त्यानंतर इथं सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, तर इथं एकाहत्तर हजार, तर इथं सत्याहत्तर हजार चारशे अठ्ठेचाळीस जी की रक्कम इथं मनुष्य जी काही दिन इथं दिलेला आहे, पहिल्या याच्यातनी सतरा, दुसऱ्या याच्यातनी सव्वीस. जेवढे की तुम्ही जनावरांची संख्या वाढत जाईल तसतशी याची जी काही अनुदानाची रक्कम आहे इथं वाढत जाणार आहे. तर इथं कामाचा तपशील प्रमाणे तुम्हाला इथं याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ती सुद्धा तुम्ही इथून काढून घेऊ शकता. दोन ते सहा गुरेकरिता जे काही सव्वीस पॉईंट पंच्याण्णव चौरस मिली, त्यानंतर इथं निवारा असावा, त्याची लांबी सात पॉईंट सत्तर मी व रुंदी तीन पॉईंट पन्नास मी असावी. तर इथं तुम्हाला त्याचे क्षेत्र दिलेले आहे. त्याचप्रमाणे जे काही यंत्रणा आहे ते ग्रामपंचायतच्या अंतर्गत. त्यानंतर गाय गोठा कसा करावा व त्याची पद्धत कशी आहे दोन ते सहा गुरासाठी याचं स्पष्टीकरण तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे तिथं काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे सदर लाभार्थी पात्रता खालील वर्गातील असणे आवश्यक आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटकत्या जाती, विमुक्त भटकत्या विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील इतर कुटुंब, महिला प्राधान्य कुटुंब, शारीरिक अपंग प्राधान्य असलेले कुटुंब. त्याचप्रमाणे जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी अपंग असेल तर त्यांना सर्वप्रथम प्राधान्य इथं दिले जाते. अनुसूचित जमातीचे व अन्य पारंगत वन्य निवासी वन अधिकारी मान्यता जी की कायदा इथं देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर या योजनेचे जे मेन उद्दिष्ट आहे, या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकरी तसेच पशुपालकांना जनावरांसाठी गोठा बांध बांधण्यासाठी अर्थसहाय्य प्राप्त येईल.
शेतकरी गाय व म्हैशीचे दूध, गोबर, मूत्र इत्यादी विकून श्रीमंत होतील. तर अशा भरपूर योजना राबवण्यात येत आहेत. तर तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. <clears throat> योजनेच्या व अटी व काही शर्ती आहेत. फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकरी व पशुपालकांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. एका कुटुंबातील एकालाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. गाय गोठाकरिता अर्जदाराकडे कमीत कमी दोन ते सहा गुरे असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचे गुराचे टॅगिंग करणे आवश्यक आहे, म्हणजे त्यांना जे काही आधार कार्डसारखे त्यांना बिल्ले दिलेले होते ते बिल्ले त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. अर्जदाराला पशुपालनाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वैयक्तिक क्षेत्रावरील वीस ते पन्नास अधिक झाडे वृक्ष लागवड करणे आवश्यक आहे. तसेच सार्वजनिक कामावर मंजूर म्हणून किमान शंभर दिवसाचे काम केलेले असणे आवश्यक आहे, जे की सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे कामगार म्हणून. तर यामध्ये जे काही आवश्यक कागदपत्र यामध्ये तुम्हाला लागणार आहे, यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग दाखला, कुटुंबाचे मनरेगा ओळखपत्र, मनरेगा कार्ड म्हणजे जॉब कार्ड जे की तुम्हाला ऑनलाईन काढता येणार आहे. जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जॉब कार्डची एक प्रतची झेरॉक्स, सातबारा व आठ किंवा ग्रामपंचायतचा नमून नऊचा नमुना उतारा लागणार आहे तुम्हाला. बँकेचा तपशील जे की तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक असेल ते बँकेचं पासबुक इथे द्यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या योजनेअंतर्गत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे प्राधान्य क्रमांकानुसार शिफारस पत्र तुम्हाला इथे लागणार आहे. निवडलेल्या कामाचा जागेचा जे काही अंशांश फोटोसह ग्रामसेवकाला ते मनरेगाचा जो काही जॉब कार्डचा फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. Mobile number, email I D, photo लागणार आहे. स्वयं घोषणापत्र तुम्हाला इथं लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल. फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, किंवा तुम्ही जे ऑफलाईन जे काही तुमचा जो काही फॉर्म आहे ते तुम्हाला ग्रामपंचायतकडे तुम्ही तुमचे जे काही तुम्हाला एवढे डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे ते डॉक्युमेंट्स इथं नेऊन द्यायचे आहे व तुम्हाला हा जो फॉर्म आहे ते भरल्यानंतर त्याचा फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ते फॉर्म भरल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते यशस्वीरित्या सक्सेसफुली होऊन तुमच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.